श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। आता इथे बघा आपल्याकडे लहान काट आहेत, त्याच्यापासून आपण सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत। तर कशा पद्धतीप्रमाणे ही डिझाईन बनवायची ती सविस्तर डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर नक्की पहा। त्याच्या पद्धतीप्रमाणे लहान काट असेल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता। आता गळा रुंदी 2.25 इंच घेतलेली आहे, गळ्याची उंची आपल्याला 10 इंच तयार ठेवायची आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच मी शिलाई मार्जिन घेतलेला आहे। खालून गळा रुंदी मी 3 इंच घेतलेली आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे एक बॉक्स आखून घेतला। आता गळ्याचा आकार आपल्याला काढायचा आहे, खालून मी सुरुवात केलेली आहे बघा। अशा पद्धतीप्रमाणे हा कोन केला तयार एक आणि त्याच्या पुढे आपण हा शोल्डरपर्यंत जोडून घेतला। हा आकार खूपच छान वाटतो आपल्याला। त्याच्या पद्धतीप्रमाणे त्याच्या पुढे मी 1-1 इंच मार्जिन घेतलेलं आहे एक्स्ट्रा आणि आकार दिलेला आहे। हा जर का तुम्हाला नक्की व्यवस्थित एकदम परफेक्ट हा 1-1 इंचाचा पुढचा शेप मी तयार केलेला आहे। आता हा आकार जो तयार केलेला आहे आपला तो कॅनव्हास पेपरवरती आपण व्यवस्थित मध्य सेंटर पकडून व्यवस्थित आकाराला इथे बघा तयार करायचा आहे। मध्य सेंटरवरती मध्य सेंटर पकडून व्यवस्थित कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे। खालून आपला अस्तरच्या भागावरती आकार काढलेला आहे तो व्यवस्थित दिसतोय, त्या पद्धतीप्रमाणेच मी आकार हा कॅनव्हास पेपरवरती सुद्धा काढून घेतलेला आहे। आता खालून आपण कट करून घेऊया पहिल्यांदा आकार। इथे बघा मी खालून आकार कट करायला सुरुवात केलेली आहे। इथे आपले किती छोटे काट आहेत त्याच्यासुद्धा आपण ही डिझाईन तयार करणार आहोत। तर कशा पद्धतीप्रमाणे काट आपण कुठे कुठे जिथे जिथे लागतात तिथे कसे जोडायचे ते व्यवस्थित बघा मैत्रिणींनो। आता इथे हे बघा अशा पद्धतीप्रमाणे काट आहे। हे काट आपल्याला व्यवस्थित बरेचसेच काट आपल्याला कुठे कुठे कमी पडतात, कुठे जास्त पडतात किंवा कुठे छोटे छोटे काट आपल्याला जोडावे लागणार आहे ते आपण नक्की पहा व्हिडिओमध्ये। तर इथे बघा सरळ भागावरती मी सरळ काठ थोडे ठेवून घेतलेले आहेत। आता इथे बघा कढेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची। उलट बाजू ही वरती आहे, आतमध्ये सरळ बाजू आहे। थोडे काठ मी असे जोडून घेतले। परत एकदा आपला हा जो गळ्याचा आकार आहे तो ठेवून घेतला। कशा पद्धतीप्रमाणे आपण ॲडजस्ट करावा लागतो, कारण की लहान काठ असल्यामुळे आपल्याला बरेचसेच काठ हे थोडे थोडे तुकडे कट करून आपल्याला हे जोडून घ्यावे लागणार। परत दुसरा जो काठ आहे तो आपण त्या काठाच्या सरळ भागावरती ठेवून घेतला आणि उलट भाग हा शिलाईच्या बाजूला आहे, हे लक्षात ठेवा। जोडताना सुद्धा बऱ्याचशाच वेळेला जम्बलिंग होऊ शकतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की कोणती बाजू वरती आहे कोणती बाजू खाली आहे। अशा पद्धतीप्रमाणे हे जोडलेले काठ आहेत ते ठेवून बघितले तर बरेचसेच काठ अजून लागत आहेत मला, इकडचे कोणे जे आहेत ते बरेचसेच राहिलेले आहेत। तर इथे बघा मी पहिल्यांदा मध्यभागावरती व्यवस्थित ठेवून घेतले। आता जिथे जिथे आपल्याला कमी पडतात तिथे मी थोडे थोडे काठ हे जोडत जाणार आहे। तर कशा पद्धतीप्रमाणे जोडणार आहे हे बघा नक्की। आता इथे बघा जिथे मगाशी बघितलं तिथे मध्यभागावरती थोडेसे काठ अशा पद्धतीप्रमाणे राहिले होते, ते थोडे ठेवून घेतले। बघा तिथे कमी पडतात का, तिथे मी थोडे ॲडजस्ट केलं। आता ह्या साईडला थोडंसं कमी पडतं, त्या साईडला सुद्धा आपण जोडून घेऊया। जोडून घेण्यासाठी आता काठ माझ्याकडे अजिबात शिल्लक नाही आहे, तर पहिल्यांदा आपण गळ्याचा आकार पूर्णपणे हलू नये म्हणून पहिल्यांदा आपण एकदा शिलाई करून घेऊया, म्हणजे आपला गळ्याचा आकार फिक्स होऊन जाईल त्या काटाच्या भोवतीने। कारण की जर का मोठे काठ असतील तर हे सहज आकार आपला हा बसू शकतो, पण लहान काठ असतील तर त्यावेळेला हा आकार बसणं पॉसिबल नाही आहे। त्याच्यामुळे आपल्याला हे बरीचशीच कसरत करावी लागते। अशा पद्धतीप्रमाणे जर का डिझाईन आली तर तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे हे बरेचसेच काठ जोडून तयार करू शकता। आता इथे बघा माझ्याकडे काठ थोडेसे इथे पण थोडे थोडे आकार आहे तो व्यवस्थित आपल्याला हे बघा छोटे छोटे काठ असे जोडून आपल्याला तयार करावे लागणार आहेत। तर फक्त एक काळजी घ्यायची की सरळ भागावरती सरळ काठ ठेवायचे हे नेमकी लक्षात ठेवायचं, कारण की काय होणार आहे नाहीतर परत तुमची उलटसुलट बाजू होऊ शकते अशा वेळेला। हे बघा शिलाई पण आपली पक्की बसली पाहिजे याची पण काळजी घ्यावी लागणार आहे, कारण की आपल्याला डिझाईन करताना बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी ह्या लक्षात घ्यायला लागतात। आता किती मी तुकडे जोडलेले आहेत तुम्हाला समजलं असेल, बरेचसे तुकडे मला जोडले गेलेले आहेत। आता त्याच्या पुढे बघा आपल्याला हा पूर्ण पॅच आहे त्याच्या कडेने फक्त एकदा शिलाई करून घेऊया आणि जे एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते पूर्णपणे सगळं आपण व्यवस्थित कट करून टाकायचं आहे। हे बघा खूप सुंदर आकार आहे, पण त्या आकाराभोवती लहान काठ असल्यामुळे बऱ्याचशाच आपल्याला ही तारेवरची कसरत आहे। हे बघा आता वरती पण थोडंसं राहिलेलं आहे बघा, एवढे काठ मी जोडून सुद्धा अजूनसुद्धा मला काठ कमी पडत आहेत। त्या पद्धतीप्रमाणे जे जे काठ मी कट केले ते काठ मी जोडण्याचा पुरेपूरपणे प्रयत्न केलेला आहे इथे मैत्रिणींनो। तर अशा वेळेला बऱ्याचशाच वेळेला कस्टमरांच्या रिक्वेस्टवरती आपल्याला अशा पद्धतीप्रमाणे डिझाईन कशा पद्धतीप्रमाणे आपण पूर्ण करू शकतो हे कस्टमरांना आपण पटवून द्यायचं असतं। आता इथे बघा तर व्यवस्थित माझे किती सुंदर असे किती छोटे काठ होते आणि त्याच्यातून मी कशी डिझाईन तयार केली ते बघा मैत्रिणींनो। आता इथे बघा मी तिरकस पट्टीचे बरेचसे तुकडे होते ते कट करून घेतले आणि आता आपल्याला कढीने एक गोट द्यायचा आहे। आपण जसा गळ्याला गोट देतो त्या पद्धतीप्रमाणे आपण सरळ भागावरती फक्त सरळ पट्टी ठेवायची। कढीने उलट भागावरून का शिलाई करायची, कारण की इथे आपल्याला कॅनव्हास पेपर आणि आपली जी खालची पट्टी आहे त्याच्यातलं मार्जिन आपल्याला व्यवस्थित समजावं म्हणून आपण ही उलट भागावरून शिलाई करायची। तिरकसच पट्टी काढलेली आहे। पट्टी आता आतमध्ये दुमडी करायची आणि आपण बारीक जसा गोट द्यायचा आहे इथे।
कारण की साडीचा कलर वेगळा आहे, काठ वेगळे आहेत आणि ब्लाऊज पीस हा पूर्णपणे वेगळा आहे। त्या पद्धतीप्रमाणे मी, कारण की साडी पूर्णपणे ही जरी वर्कची असल्यामुळे त्या थोडीशी हेवी साडी आहे, त्याच्यातलं मी काय काढलेलं नाही, थोडासाच कपडा मी काढलेला होता त्या पद्धतीप्रमाणे। आणि त्याचे आपण नंतर छोटीशी डिझाईन बनवणार आहोत। तर हे काठ आहेत बघा, तर खालच्या बाजूला थोडासा कपडा आतमध्ये दुमडी करावा लागतो आणि दुमडून व्यवस्थित आपण मार्जिन पकडत व्यवस्थित आतला कॅनव्हास पेपर आणि आपली पट्टी ही व्यवस्थित दुमडी मारूनच आपण कडेने व्यवस्थित हा गोट द्यायचा। हे बघा, एकदम बारीक असा गोट दिला तर सुंदर असा दिसतो, त्याच्यामुळे इथे दक्षता घ्यायची की आपण जेवढा बारीक आपल्याला बारीक देता येईल तेवढा आपण गोट द्यायचा। हे बघा, आता आपला व्यवस्थित जोडून झालेला आहे गोट। आता त्याच्या पुढे काय करायचं आपण, इथे बघा मी ब्लाऊज पिसावरती अस्तर हे जोडून घेतलेलं आहे, उलट भागावरतून शिलाई पूर्णपणे करून घेतलेली आहे। आपला तयार झालेला पॅच आहे तो मध्य सेंटर पकडून व्यवस्थित ठेवून घ्यायचा इथे आपल्याला। इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी ठेवून घेतला, एक पिन लावली, खालच्या बाजूला सुद्धा जिथे कोना आहे तिथे सुद्धा व्यवस्थित कोण्यावरती कोना आला पाहिजे आपला व्यवस्थित अशा पद्धतीप्रमाणे। आणि इथे उलट भागावरती मी सरळ भाग आणि उलट भागावरून आपण इथे शिलाई करतोय हे लक्षात घ्या, म्हणजे आपल्याला व्यवस्थित शिलाई कशी केली आहे आणि शिलाईतून आपण सरळ भागावरती हा पॅच आहे तो व्यवस्थित पलटी होणार आहे। त्याच्यामुळे मी उलट भागावरती आतला भाग सरळ आहे आणि जी शिलाई या करतोय तो भाग उलट आहे हे लक्षात घ्या। आता शिलाई करून झाल्यानंतर फक्त पाव इंच आतमध्येच आपण जी शिलाईचा भाग आहे त्याच्या आतूनच आपण कटिंग करायला घ्यायचं, शिलाई कट होता कामा नये याची दक्षता घ्यायची। जिथे कोणे आहे तिथे मी छोटे कट मारून घेतले। आता कट मारून झाल्यानंतर इथे बघा आपला आकार आहे तो व्यवस्थित आतल्या सरळ भागावरती आपला पलटी होणार आहे। तर पलटी करण्यासाठी इथे बघा, कारण की कपडा बराचसाच आपला हा जास्त हे बघा अशा पद्धतीप्रमाणे जाड झाला आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित शिलाई करा, अस्तर बाहेर दिसता कामा नये याची फक्त दक्षता घ्या। इथे बघा आपण अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपण फक्त व्यवस्थित आपण आतमध्ये अस्तर हे फोल्ड करून कडेने पूर्णपणे दाबटीप देऊन घ्यायची, म्हणजे आकार व्यवस्थित आपला हा तयार होणार आहे।
हे बघा आता काठ व्यवस्थित आपले किती सुंदर आपली डिझाईन तयार झालेली आहे बघा। आता इथे बघा मी साडीचा जो कपडा आहे त्याचे 2-2 इंचाचे चौकोनी तुकडे कट केले आणि छोटी जी कात्रणं राहिली असतात त्याची अशा पद्धतीप्रमाणे उरळी करून इथे आपण पोटली बटन तयार करायचं आहे। सिंपल थोडंसं घ्यायचं, खालची कात्रणं ती मध्य सेंटर ठेवून आपण उरळी करून त्याच्या कडेने पूर्णपणे धाग्याने आपण शिलाई धाग्याने जोडून घ्यायचं। अशा पद्धतीप्रमाणे छोटे छोटे आपण पोटली बटन तयार करून घेतलेले आहेत इथे। आता पोटली बटन आपण जे काठ आहेत त्याच्या आतमध्ये फक्त जे वरचे हे बघा फक्त बाहेर आपले छोटेसे पोटली बटन दिसले पाहिजेत, सगळे जे धागे वगैरे आहेत ते आतमध्ये आपण घुसवून व्यवस्थित कडेने पूर्णपणे हे पोटली बटन जोडून घेणार आहोत। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचं। फक्त थोडंसं काय होतं इथे पोटली बटन आतमध्ये घुसवल्यानंतर ते थोडासा कपडा जाड होतो, त्याच्यामुळे शिलाई करताना थोडीशी शिस्तीत शिलाई करायची, थोडासा हेवी जाड होतो तिथे कपडा तशा पद्धतीप्रमाणे, कारण की आपण तो स्विच ह्याच्यामध्ये धाग्याने गुंडाळलेला असतो त्याच्यामुळे तिथे थोडं जाड होतो। हे फक्त थोडंसं तिथे शिलाई करायला थोडीशी जड जाते। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे काठ पण आपले व्यवस्थित हे झाले पाहिजेत आणि त्याच्या आतमध्ये पण पोटली बटन व्यवस्थित आपलं गेलं पाहिजे, ही दक्षता घ्यायची। आता इथे सगळे माझे पोटली बटन जोडून झालेले आहेत बघा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। आता व्यवस्थित फक्त एकदा कडेने मी पूर्णपणे इथे मला लेस हवे त्या पद्धतीप्रमाणे मी इथे लेस जोडून घेणार आहे। हे बघा खूप सुंदर अशी जरी वर्कची साडी आहे, त्याचे काठ पण सुंदर होते। तशा पद्धतीप्रमाणे आपण ही डिझाईन बनवलेली आहे। डिझाईनमध्ये काही शंका असेल कमेंट करून नक्की विचारा। सिंपल आपण जसे पोटली बटन करतो त्या पद्धतीप्रमाणेच मी पोटली बटन केलेले आहेत। फक्त इथे बघा फक्त आपल्याला जोडताना थोडंसं अवघड जातं शिलाई करताना, एवढंच होतं फक्त, नाहीतर पोटली बटन करायला सोपे आहेत पण तसे जोडताना फक्त आपल्याला ते अवघड होतात। पूर्णपणे ही लेस जोडून झालेली आहे मैत्रिणींनो। आता नेहमीच्या पद्धतीप्रमाणे खालचे टक्सची रुंदी मी अर्धा इंच पकडलेली आहे, उंची मी 4 इंच पकडलेली आहे। आता इथे बघा दोन्हीकडे टक्स आपण मारून झालेले आहेत। त्याच्यानंतर आपले मी इथे बघा ते काठ थोडेसे काठ राहिले होते, ते काठ मी जोडून जोडून त्याची मी 1 इंचाची पट्टी तयार केलेली आहे। आता ती पट्टी उलट भागावरून आपण जोडायला सुरुवात केली आहे। उलट भागावर पट्टी मी सरळ पट्टी ठेवलेली आहे। परत एकदा आतमध्ये दुमडी मारली आणि कडेने पट्टी पूर्णपणे सरळ भागावरती फोल्ड करून शिलाई करून घेतली। अशा पद्धतीप्रमाणे खूप सुंदर असा हा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे। सिंपलशा मी लटकन त्याच्यावरती अटॅच केलेले आहेत बघा। तर ह्याची शिलाई मी 550 रुपये घेतलेली आहे मैत्रिणींनो। हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका। असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल। खूप सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद।